निवडणूक आयोगाची बोलती झाली बंद. हिंदुस्थानी निवडणूक आयोग चवली पावली छाप म्हटल्यास वावगे ठरणार नाही. विरोधकांनी मांडलेल्या मुद्द्यांची उत्तरे देता येत नाही म्हणजे काय? यालाच सत्ताधाऱ्यांचे तळवे चाटणे म्हणतात. विरोधकांनी आयोगाच्या बुडाखाली बॉम्ब फोडला म्हटले तरी चालेल. लोकसभा 2024 व त्यानंतर झालेल्या सर्व विधानसभा निवडणुकांत अफरातफर होऊन निकाल फिरविले गेल्याचे उघड झाले आहे. पुराव्यांसह सर्व समोर आले असतानाही आयोग मात्र तोंडावर बोट ठेवून गप्पगार झाला आहे. हा प्रकार डोळे मिटून दूध पिणाऱ्या मांजरासारखाच होय. सरकारी यंत्रणांना बुडाखाली घेऊन सरकार हुकुमशाही चालवत आहे. सर्व प्रकरणे सुप्रीम कोर्टात आली आहेत. महाराष्ट्रातील प्रकरणांनी आयोगाच्या झिंज्या पकडल्या आहेत. गावागावात मतदार वाढलेले आहेत. लोकांनी टाकलेली मते भलतीकडेच गेल्याचे उघड झाले आहे. त्यांनी मारकडवाडीसारखा निर्णय घेतात, पण सरकार बळाचा वापर करून हाणून पाडत आहे. आयोगाच्या बिनडोकपणाचा सर्वात मोठा फटका ठाकरे व पवारांना बसला आहे. अश्वत्थामाप्रमाणे हे पापाचे ओझे आयोगाला काळाच्या अंतापर्यंत आपल्या मानगुटीवर घेऊन फिरवावे लागणार आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.